तर गाईज, माझा आज बर्थडे, मी असंच बर्थडे करेन साधा. आमचे वारे आणि आवरा मोठा बर्थडे ना करेन, पण माझा बर्थडेचं गिफ्ट मला आवरा मोठा सॅमी देणार गिफ्ट, पण एकदम मोठा धमाका होईल, तो मी तुम्हाला दाखवीन मी 4 तारखेला, 4 तारखेला.
चला, आता इथे आपण मस्तपैकी पोपटी बनवणार आहोत. हे बघा, चालू केलेली आहे आता यावी. अशा प्रकारे पोपटी रेडी झालेली आहे. रताळी बिताळी खा मस्तपैकी. सूर्यने बघा आमचे भेजा बनवले भाई, कडा. सूर्य थांब ना, पाटण दुखतो थांब. आणि इथे बघा मस्त पाय डोकी. मेन टाइम आहो ना आलो बरोबर. पोपटी भरताना ना आलो. कशी भरले, क भरले, वाटाणं कुठं टाकले आणि
देऊ ना नंतर. सॅमी देईल 5000. Hi guys, welcome to my YouTube channel Mister Rupansh YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर गाईज, माझा आज बर्थडे, मी असंच बर्थडे करेन साधा. आमचे वारे आणि आवरा मोठा बर्थडे ना करेन, पण माझा बर्थडेचं गिफ्ट मला आवरा मोठा सॅमी देणार गिफ्ट, पण एकदम मोठा धमाका होईल, तो मी तुम्हाला दाखवीन मी 4 तारखेला, 4 तारखेला एकदम भारी. आणि आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा.
पण तू खुश होशील का बर्थडेचा गिफ्ट मध्ये?
एक नंबर होन.
हा?
म्हणजे असं होन खुश की माझ्या चेहऱ्यावर असा स्माइल दिसेल.
हा हा.
हा.
मग आज बर्थडे करायचा का नाही?
साधा करू पण करू, पण बर्थडेचा गिफ्ट मला पाहिजेच तुझा.
नक्की बर्थडेचा गिफ्ट नक्की दे.
हा, बोल बोल.
मी काय म्हणतो, पण आजच देणार होतो तुला तो बर्थडेचा गिफ्ट.
नको, आज नको, पण 4 तारखेला दे जरा कस.
दत्त जयंती आहे ना, आपला वार आहे ना स्वामींचा पण आणि आपले दत्त गुरूंचा पण.
हा. हा, गुरुवार. हा, गुरुवार.
गुरुवार साईबाबांचा वार आहे.
हा.
गुरुवार गुरुवार माझा साईंचा हाय वार.
अरे गुरु, मग जायचं साईबाबांचे. सिंगर एकदम भारी आहे सिंगर. चुप बसा, तुम्हाला पैसे देतो 200 रुपये.
हा. कशाला?
गाणे बोललो ना और भारी गुरुवारचा.
हा ग.
मग
आज बर्थडे हाय, बर्थडे हाय.
बर्थडे आहे आमचा लाडका रुपानचा.
हा. गोरा गोरा पान दिसायला छान तो देखण्या रूपाचा.
असंच बोललो दिसाय छान आहे चिकन रूपाचा. थांबा
आज बर्थडे आहे, बर्थडे आहे आमच्या लाडक्या रूपांचा.
जरा, मी एक पोऱ्यावल्या 20 म्हणता. तर गाईज, आता Sammy Kalan आले का? तुला कपडे भेटलं का नाही? मग नुसतंच गेलेलं वाशीला काशी करायला.
नाही ना, जुला गेलो तो, जुला कपडा आला.
जुला का? मग कपडे ना आणलेस, मग का आणलास? हा.
ना भेटलं.
ना भेटलं का? मग नुसतंच गेलेला काशी करायला.
होता एक जॉकेट, त्याची प्राइस किती होती माहिती आहे का?
हा. 5,500 बरोबर.
5,500 प्राइस होती.
हा, मग का होतं त्याला?
इथून जावल्या होत्या, इथून जावल्या होत्या.
पावला. मग का काम मग?
मग नंतर विचार केला सध्या मला पैसे नाही आहेत. 5,500चा का आणू?
हा.
मग नाही आणला मी काही.
हा का?
तुझा बर्थडे बी आहे ना?
हा.
परत तुला बर्थडे गिफ्ट द्यायची जाम मोठी धमाका.
हो ना, 4 तारखेला.
धमाका 4 तारखेला दाखवू आपण धमाका काय आहे.
तू तू एक कुत्रीला काहीतरी दे ना, तू दे काय काय परल बिरल ते कुत्रीला दे. दोन कुत्र्या बघता ना तुला. आत्या, तुझी राणी नुसती. कसं झाला बोल.
मग
मग मग.
शालन लवकर.
हा, उद्या सुट्टी आहे.
अरे वा, जमला काम मग. उद्या सुट्टी आहे तर उद्या लावडीला जाऊ.
हा. मला काला कपडे शिवत.
तुला नको, मला शिवता.
मग तू जा ना, मग माझं काय काम?
चालेल.
हा.
नाद करू डायरेक्ट ड्रेसिंगचा.
हा. पण वाया नाही गेला पाहिजे, नात करशील तर. वाया गेला तर काही फायदा ना.
गिफ्ट तुझी आहे.
हा, गिफ्ट माझी असली म्हणजे तुम्ही ड्रेसिंग मला काय संबंध मग तुला?
का काही कमी पडून दिले का?
नाही दिलास.
नाही दिला ना?
ना.
माझा विश्वास आहे ना?
हा हा.
हम्म?
हो.
जसं गिफ्ट then.
हा, को लोकांची जल्दीच पाहिजे चांगली.
लोकांची जे आपल्यावर जलतान 100% जलल.
हा आणि अशी बोलूशील ना.
हा.
मी ब्लॉग बनवीन.
चालेल, तू ब्लॉग बनव.
हा.
पण नादच करून टाकू
अरे मग यो फोन मध्ये मी बनवीन ना, मग तुला तू 12 मध्ये बनव.
टुवेल मग आपला फुल झाले ना.
12 मध्ये सगळं फोटो डिलीट कर.
मग डायरेक्ट विषय का?
आड त्या जाऊ दे, राणी नुसती जीप करते कवचांच्या, तू लॉलीपॉप खातस तर मग.
कसा झाला लॉलीपॉप?
एक नंबर लॉलीपॉप नाही ते, या पाय आहेत ते बोलतात कोंबडीचं. कोंबडीचं पाय आहेत ते.
भारी लागतं.
भारी लागते अंगे तुला त्याच पत्तन ना.
आमचा पप्पा होता ना, आमचा पप्पा.
हा.
तर टपचे टप भरून आणत रिक्षावर.
वान डायरेक्ट टपचे टप.
टप भरून आणत आमचा पप्पा रिक्षा.
खाली बी नव्हता आणाचा.
हा.
खाली बी नव्हता आणाचा टप.
म्हणजे?
टप खाली करून नव्हता आणाचा.
मला टप भरायचा.
बाबा, माझं जे माझं कामच झालं ना, मग बाप्पा सारखं खायला शिकला.
बाप्पा सारखं खायला शिकलो.
हा.
बाप्पा सारखा रिक्षा चालवायला शिकलो.
हा, आणि जसं दिवस करलं जिरवाले आवरा मोठा झालो. तेव्हा तुमच्या टायमाला कक होतं जरा आम्हाला सांग ना.
मम्मी पप्पाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी.
हो ना.
आपल्याला कधी कमी पडून देत नाही.
हा ना.
आपली वेळ वाईट आली की कुठून ना कुठून फुल ना फुलाची पाकली येते.
इथं.
हा.
मग.
मग तर चला काय, तुम्ही या जेवायला.
जेवायला आहे बघ.
थोडक्यात थोडका रुपांशचा बर्थडे आपण सेलिब्रेशन करू. 10वा बर्थडे जोरान करू.
हा, सगळ्यांना आमंत्रित करू.
सर्वजण त्याला मेसेज करतात, स्टोरी मेन्शन करतात. बाकी सर्वांना thank you so much.
Guys, आता चला हात धुवायला, आवरा दाबून जेवले ना.
क स्वतः.
दाबून कोण जेवले? हम्म?
स्वतः.
नाही, एकच भाकर घाले मी. म्हणजे काय जेवता आता एकच टाइम.
मग?
एक टाइम जेवलो तो जर काल जेवलो का मी अख्खा दिवस तरी?
ना जेवलास.
काल अख्खा दिवस दुपारचे भुकाचे होतो.
हा.
डायरेक्ट रोजचे दूध पिला आणि ओट्स खाल्ला ना, झोपलो ना.
बारकं बरं दूध प्यायला. हा, ओट्स.
बाई, आता बॉडी बनवायची, कसं वाटतं का नाही आता जरा?
वाटते ना.
मग?
अख्खा पाणी संपवशील तू नालाचा.
तुला गिफ्ट द्यायची, मग आता काहीतरी करायलाच लागेल ना म्हणा.
हो ना.
मला ढाल्या.
हो ना.
मग परत आपला लगीन आले.
डप्पाचा आत्ताच बडी मम्मीचा फोन आलेला बघ.
हा, आत्ताच आमच्या वहिनीचा फोन आला.
हा.
वहिनीने सांगला, बरे आहेत का? वहिनी बोलतो हो.
आणि मला हॅपी बर्थडे केला.
तुला हॅपी बर्थडे केला?
हा, मग वाटतं तुला अक्कल नव्हता आला.
नाही.
कमी अक्कल येत होता.
मग तू मोठ्या पप्पाचा लगीन झाल्या, तू येत जाशील का ब्लॉग बनवायला?
मग.
बडी मम्मीला येशील ब्लॉग मध्ये?
मग.
चालेल.
अरे, मला प्रश्न कला करतो तू आवर.
तू चड्डीवर दाखवू का? तू बर्थडे बॉय चड्डीवर दाखवू का?
ना. नाही नाही. तर गाईज, आत्ताच मी कपडे इथलं कपडे तिथे ठेवले आणि पण आता केस कापायला आल्या. केस लई वारले ना, तो टीचर किती दिवस बोलवती तुझी केस कापता, पण ना कपले सॅमीने. आज कपडे बड्डे म्हणून आज लोक बी येतील ना, पाहुणे येतील ना, म्हणून कपता केसा, ना तर नुसतं डोळ्यावर येतील म्हणून चकणून. तू काही
हो, कशी कट मारले?
कट नको मारू.
कट नको मारू.
आणि तू माझे करशील वांद.
हम्म.
तर गाईज, आम्हाला ना आ! अरे तू इकडे.
इकडे ना. इकडे रे.
हॅपी बर्थडे बोला का?
इकडे, हॅपी बर्थडे.
Thank you. आता चिमटा घेईल बघ.
हॅपी बर्थडे तू बोलायला लाग.
तिथं द्या नका म्हणून.
असा काय? हे बाय ये. तिकडे घेतला बनवाला.
आता उरू. आता बोलले ना तुम्ही.
वाढदिवसाच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा.
हा, thank you.
मला मोबाईल चार्जिंगला काही येते ना पार्टी बिटी.
दुसरा काही द्या मग, चॉकलेट विकलेट.
पार्टी नाही.
हे ना वारेन डाल मुंडी कोंबरा.
आम्ही बनवलं ना पार्टी दापरान.
दापरान नाही, जा इथेच इथेच बसाचा जा.
हा, आलो चार्जिंग.
ए, इथंच.
तर गाईस, आता मी घातले नवीन कपडे बघा. पहिले आमच्या पहिले नवीन कपडे आणला आणि केस बी कपली थोडीशी. आणि आता आम्ही चलो आमची वार आहेत, दाखवतो जेवायला कशी बनवतात. आणि सॅमी काही तयारी नाही केली, आता केक आणणार जा मस्त आण तो नको आलो आणणार. तर गाईस, आता आम्ही आणले आमच्या वाऱ्यात. विद्यानाना कसास दोन नंबर लेकर नाना कसास? बोल, पार्टीचं का बोल.
हे बघ पाय डोक्या ना, तिकडे मुंडी आहे ना.
हा, माहिती, त्यांना नंतर दाखवीन.
खाते मावा, मावा खाते, मावा खाते का?
मावा का तो?
मावा. सुंदरीला.
मावा नाही दुसरा. अरे हात रे.
मावा का?
काही बी काय करतस नाना.
मावा खातो.
मावा जास्ती दिसत मला वाटतं.
तुला तुला काय सांगतो.
काय सांग मग तू.
तू सांग काय?
हा.
ये वाला काय मी कोंबडीचा पाय.
तेव्हा खाते का मग?
आता ना कच्च कोण खात नाही ते आदिवासी लोकांना ते. ते बरोबर खातील.
आदिवासी ना, थांब बघू.
हा.
हा, तू कोण आहेस मग?
मी आपलं हे आदिवासी आहो का?
हा, मग तुझा बर्थडे ना मग.
तर काय आमचा सूर्य नाना काय करत
तुझा फोटो दाखव.
कुठला? तर गाई आमचा सूर्य नाना का बनवतास?
दाल मुंडी बनवत आहे.
लय वाटत दालमुंडी याच्यान.
तू खाशील का?
मी दालमुंडी ना खाणार.
मग काय खाशील?
मी दालमुंडी जरा खाईन.
ओदरी खाशील?
ओजरी नाही.
मग काय भेजा?
ओजरी भेजा कुठे?
भेजा खा ना.
भेजा ना आणला आत्या काय करते? डेट कापत.
ते जने का दाखव का मयाला जने का.
हा, तर गाईस आता आमची गणेश नानाला दाखवता.
हे तिकडे बघ, आला रे ह्यो.
ए दाखवू लागले.
या इकडे काम चालू आहे माहितीये का? बाहेर माझी बर्थडे पार्टी चालू आहे इथे.
हा
या वरती माझ्या अवजार नाही तुम्ही काराला
ए जा तुम्ही आमच्या सामील वाल ना तिकडे.
क बाबा काही बी काय बोलता
त्या ना बर्थडे पार्टी.
ये निघा ईशान.
ना निघत.
बर्थडे पार्टी फाटे आम्हाला इथं चालले आमच्या इथे कोण कोण नंतर?
देऊ ना नंतर. सॅमी देईल 5000.
हा,
5000 देईल.
बर्थडे तुमचा ना?
हा, 5000 देईल.
कवा देशील?
उद्या.
उद्या दिले तुम्ही
बर्थडे आज आहे ना, पैसे उद्या ग.
मला तू
खरंच उद्या देईल.
उद्या उपास आहे आम्हाला.
उद्या वापस असू दे रे मग भाजी का
भाजी खाऊ गे, भाजी खायला आले तुझ्या बर्थडेला.
मग.
मटका आपण टाकले आई.
मस्तपैकी सूर्याने बघा आमचे भेजा बनवले भाई, कडाक. सूर्य थांब ना, पाटण दुखतो थांब. आणि इथं बघा मस्त पाय डोकी ते दाखव ना, थोडी दाखव. हे बघा यो खाना म्हणजे आज गावठी गावठी.
गावठी गावठी बायडोकी
आणि आमच्या सुधीरनी बनवले, सुधीरनी कसा काम बघा.
थापा मारतास रे.
हे बघा
गाना गाना पाप्या ना.
अरे यो भेजा आहे की या आलू.
यो या आपला तो काय बोलता, चिक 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 बनवले सूर्याने चिक. सर लसूण बिसून टाक ना सूर्या त्याच्यान. असं काय करतोय मग? अरे मोठी तांड्याची बाटली तरी आणायची होती.
अरे आणि संडे आम्ही नाही आणले.
अरे याची धंदे टायमर अजून लई बाकी आहे.
लय बाकी आहे. कोणची येईन म्हणजे आज हिरो तो. मटक बघ कसं आणल्यान, डायमंड वाला मटक.
डायमंड वर साधी पोपटी लागा डायमंड वर.
हा मग आज बनवायची पोपटी. शेती भाऊ काय आहे?
दोन मटकं रेडी आहेत.
हा पोपटीचा.
पोपटीचं नियोजन आहे आता. हा.
हे बघा कसं भरले. ही माती की शान भरले?
माती.
माती भरले काय?
ये बस का भाई.
हा, हे इथे या, इथे या.
आता ही लाकरा कुठे शेन? आता काही आंब जलत तू?
मेन टाइम आला.
मेन टाइम आऊन आलो बरोबर.
पोपटी भरताना ना आला.
पोपटी भरताना ना आलो. कसे भरले क भरले, वाटाणं कुठे टकल्यान?
सगळं ढकले बरोबर पद्धत.
बरोबर टकले ना बाई. चला नियोजन करणार. आणि तो पॅन्डा सगळा आणून टाका इथे शिन.
ना पॅन्टा एका धरले.
हा
बाहेरच्या गाडीवर.
850 रुपये किलो पॅन्डा कुठे भेटत?
सुका पेंटा असे तो.
सुका पेंडा आहे काय? चला आता इथं पोपटी बघा कशी बनवतील. आणि आता लाकडा बिकडा रसाला घेतल्या नाही.
माहित ना झाला.
काय नाही, ये ना आद्या बोटा घालील वाटतं डायरेक्ट खायला. आद्या बोटा घालून खाऊ नका ग.
मी करत ना तसा.
बघ हे बघ, पोपटीसाठी कपडे बघ, तिने कवर भारी आणल्यान. <laughs> चला आता इथे आपण मस्तपैकी पोपटी बनवणार आहोत.
इथं टाक ना.
हे बघा चालू केलेली आहे आता यावी.
सिद्धेशनी.
आग लावायला येणार नाही याचा सगळ्यांना. <laughs> हे बघ लावली आग.
ऑर्डर घेतो आम्ही माहीत
ऑर्डर देता माहीत झालाची का पोपटी बनवायची?
ओल्या आलाची.
हा ओल्या मग राजाला ना लागेल बुटा पालवाला. राजा कुठे आला? चला तो बघ कसा बी लागली तिकडं, नुसता चमच्यान का झाले. चला ओली पेटोली. तो बघ कसा बी लागले. तो साया बी कना बी लागले. अरे चांगल्या नांग्या चुकते. <laughs> अजून भजन का बस झाल्या. अरे जे चाल. हा कला. अरे एक जे एक जे. ए नित्या का लग्नाला पैसे द्यायला कपडे शिवायला नेता का लावडीला. अशा प्रकाराने आता आमची पोपटी झालेली आहे. तर चला आता पहिला माती बीती करताना सगळी बघा तुम्ही.
काय मम्मा.
हा हा सूर्या कर कर. हा तर चला. ए सूर्या नेपाळ, सूर्या नेपाळला जायचं ना? हा हा
या अंडे परलं घालच्या.
कोण सिद्धू का? 3 दिवसाचा कार्यक्रम द्यायचा ना याला.
मला येऊ पण.
बाबा यो शिजला ग. बघ आधी शिजले ग,
थांब ना. या जे ना.
शिजले ग नक्की.
मीठ कमी आहे.
ये ना बघ.
तो का रे?
बघू रा अंडा.
ये ना.
यो अंडा खाऊ ना आपण पहिला.
बाळा पेपर आहेत बघ.
हो फुटला तो.
वाटाणे चांगलं
चांगलं. चला टाका.
मी माझ्या थांब ना, तेल टाक ना.
येन ना यो ना.
रंगारंग कार्यक्रम आपले काकांचा आपले.
अशा प्रकाराने पोपटी रेडी झालेली आहे. रताळी बिताळी खा. चला या. ही बा पोरांची झाली चुंबरी. पहिले आपले चाचाला द्या, चाचाला. हा चला हे बघा नुसता गरमागरमी वाफारा निघतो, वाफारा नुसता.
कशी आहेस दीदी?
मस्त, हॅपी बर्थडे.
Thank you. आत्या कशी आहेस?
केक खाले तुझी बड्डेचा.
हा काय आता खरंच ना मग.
ये. आ.
आता खरंच ना. आमची रे दीदी इथं खात, आमची मोठी आई खात आणि आता फक्त राहिल्या मीच खायचं बाकी राहिल्या.
ए खा, तुम्ही खा.
तर गाईज, माझे इथे आले फॅन. आता इथं आणले पोपटी, पण तुम्हाला उपवास आहे ना शुक्रवारचा?
हो ना.
पण तरी खा तर शिंग खालेस ना आता.
बाबा.
पूजा दीदी दिसतास. एक दीदी लपली, तिला ब्लॉग मध्ये नाही तर तरी दिसत ती बघ.
ये केक खायला.
खा खा तू केक.
मग तू पण घे ना.
केक मी नंतर लखन, तुम्ही गेल्यावर अजून लोक यायची बाकी आहेत.
बाबा.
अजून कोणीच ना आला, अजून रच्चे येतील.
मग बास झालं.
हा चल, आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. तर गाय आता खाताना सॅमी डाल मुंडी गम करत.
थांब थांब, यांना जेवले घ्या तुम्ही, चला.
दाखव तुझी डाल मुंडी. मी नाही खाली का आवशी भाकर घेतली यांनी. कोण डब्बा आपला. हा खाता बघ मी बी आता. आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू. तर गाय आता माझा आले पायनॅपलचा केक आणि सॅमीने मेणबत्ती करू भारी आणली बघ.
भारी ना.
तुम्ही ना आणलीस, माझी फॅननी आणली. तुम्ही ना आणलीस.
मग कोणी आणले?
माझी फॅननी. बरोबर माहीत 9 वर्षाचा झाला.
9 वर्ष झालास.
मग इथं दिसत ना
शैन बिन बाहेर घेतले.
बघ ना, किंग.
किंग किंग नाही रे.
किंग मेकर आहे किती ना रुपांच्या दादाची झाली होती.
कोण आहे रे ह्यो?
हे बघ. मस्त आहे ना?
मस्त मस्त.
हा.
अरे सगळं बर्थडे झाल्या वैल्यान तुझा केक कापाला बघ.
हो ना.
बोलल्या ना आलत सोड चावल सोडून
हे हे असं का तुझा मित्र असं का?
हो ना, गद्दार मित्र.
हा <laughs> बघला ना टायमावर बघ, सगळा झाल्या वैल्यान झोपाच्या टायमावर वैल्यान.
गद्दार ते झाले गद्दार म्हणून. ते झोपाचीच आहे ते धर.
हा एक तुझ्याशी.
दे ना.
हा हा, लई चांगली रिक्षा चालली बाय ना.
तिकडे बी एक ती माहिती आहे ना.
हा हो, तिकडे बी आली ती लाल लाल आली ती तिकडे लाल. त्याच्या हातानं दे ना असा. हा असंच काप चाल. हा का बसा इकडून इकडून काप, इकडून कापा. हा
खर्च नका पी.
हा चला
Happy birthday to happy birthday
खपली. त्याने तिकडे बघला
happy birthday dear Riya, happy birthday.
To you.
कट्टी त्यांनी रिया नावच कोरला केकचा.
नाव कुठला कापलं यांनी? जे अरे जे
नको म्हणणार.
का
अरे धर ना.
नको मला जास्त गोड नको, मी जास्त
हा मग यो धर.
मग यो जे यो
नाही.
तुला का डायबिटीज आहे का?
गोरला यो का ये
दोघांचा नको मला, गोड जास्त खाली मला.
काय झाले गोर तुम्ही?
दोघांचा का नको पहिले सांग.
मग तरी तोच नाव का कापला?
इकडे ना, इकडे ना मधीन.
कुठलं बी नका पी.
अरे जा थोडासा थोडासा खा धर.
ए तोऱ्या का ना.
हा.
उलटी करेन.
म्हणजे फोटो काढू.
ना ना खाई मला माहिती ना खात पण ना.
कानावल्या ना का जमात लागे.
नाव ना.
ये इकडे फोटो काढ.
मग ते नाव
जा जा.
हा?